नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण प्रजासत्ताक दिन विशेष तोंडात विरघळणारे दाणेदार बेसन लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी 250 ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. बेसन पीठ हे चाळूनच घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे साखरेचा वापर अजिबात करणार नाही. तर इथे मी 200 ग्रॅम बुरा घेतलेला आहे, साखरेची पावडर बनवून घेतलेली आहे. याचीसुद्धा रेसिपी मी माझ्या चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे 100 ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे. तर चला आता सुरुवात करूया. तर आता इथे हे बेसन पीठ घेतलेलं, यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा साजूक तूप आणि त्यानंतर 1 चमचा आपल्याला दूध घालायचं आहे. आता ह्या पिठाला आपल्याला पूर्णपणे चोळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तूप आणि दूध चोळून घ्यायचं आहे. आता हे पूर्णपणे पिठाला चोळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं घालायचं आणि चाळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या गठुळ्या मोडून घ्यायच्या आहे. आता हे पीठ सगळं आपण असं चाळून घेऊ. त्यामुळे काय होतं, छान असे हे दाणेदार लाडू आपले तयार होतात. तर बघा, अशा पद्धतीने आपण सगळं पीठ हे चाळून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये आपल्याला अर्ध तूप घालून घ्यायचं आहे. कढई शक्यतो नॉनस्टिकची घ्या किंवा जाडबुडाची घ्या, म्हणजे खाली करपणार नाही. आता आपल्याला तूप गरम झालं की यामध्ये हे सगळं पीठ घालून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मंद ठेवून खमंग असं वास सुटेपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आपल्याला अगदी थोडं थोडं तुपाचा वापर करायचा आहे, एकदम सगळं टाकायचं नाही. याआधीसुद्धा मी लाडूंची रेसिपी दिलेली आहे. दामट्यांचे लाडू, बेसन लाडू, रवा बेसन लाडू याची रेसिपी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आता आपल्याला गाठी मोडत मोडत हे पीठ खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता 5 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता, आपण बेसनाच्या गाठी सगळ्या ह्या मोडून घेतलेल्या आहे. आता यानंतर आपण जे राहिलेलं तूप आहे ते सगळं यामध्ये घालून घेणार आहे आणि खमंग असं मंद गॅसवर हे पीठ भाजून घेणार आहे. कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. जर गॅसची फ्लेम वाढवली, घाई केली तर पीठ कच्चं राहील आणि लाडू व्यवस्थित लागणार नाही आणि खाली करपल्यासुद्धा जाईल. तर त्यासाठी आपल्याला मंद गॅसवर छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे.
तर इथे मंद गॅसवर खमंग असं हे पीठ आपण भाजून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असं तूप सुटलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण 2 ते 3 मिनिटे हलवत राहायचं आहे, कारण कढई गरम आहे. हलवून झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण कोमट करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण हाताला सोसवेल इतपत कोमट झालेलं आहे. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला बुरा आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे वेलची पूड. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आता हे सगळे बुरा आपण यामध्ये घालून घेणार आहे आणि सगळं आपल्याला एकजीव असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने चोळून चोळून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. त्यामुळे काय होतं, बेसन पिठाच्या प्रत्येक कणाला साखर लागल्या जाते, बुरा लागल्या जातो. खूप सोपी पद्धत आहे लाडू बनवण्याची, अगदी झटपट होतात. फक्त एवढंच आहे की बेसन पीठ हे मंद गॅसवर खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता प्रजासत्ताक दिन आहे आणि काही ना काही घरामध्ये गोडधोड होतच असतं, त्यासाठी हे लाडू तुम्ही नक्कीच बनवून बघा, खूप चवीला छान लागतात. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. आता जे दुकानचे लाडू असतात त्यामध्ये कलर वापरलेला असतो, आपण यामध्ये कोणताही कलर वापरलेला नाही. आता आपल्याला छोटे मोठे कसे बांधायचे त्या पद्धतीने आपण लाडू बांधू शकतो किंवा वळू शकतो. इथे मी एकदम छोटी वाटी घेतलेली आहे. एकसारखे लाडू येण्यासाठी एखादी छोटी वाटी घ्यायची आणि गच्च भरून घ्यायची आणि आपल्याला किती छोटा मोठा लाडू वळायचा तशा पद्धतीने लाडू वळायचा आहे. आता लाडू वळताना तुम्हाला थोडा कोरडा वाटत असेल, जसं जसं आपण लाडू वळत जातो तसं तसं हाताच्या उष्णतेने तूप सुटायला सुरुवात होते आणि अतिशय सुंदर असा गोल गरगरीत लाडू वळला जातो. तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असा लाडू इथे तयार झालेला आहे आणि तुम्ही लाडूवरची चमकसुद्धा बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊ. तर इथे आपले सगळे लाडू वळून तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता एवढ्या प्रमाणामध्ये बरोबर 10 लाडू इथे तयार झालेले आहे. लाडू कुठेही रेलला नाही किंवा बसलेला नाही. तुम्ही कलर बघू शकता, चमक बघू शकता. अतिशय सुंदर असा लाडू तयार झालेला आहे. अगदी म्हातारे माणसं ज्यांना दात नाही ते सुद्धा हे सहज खाऊ शकतील, इतके सुंदर हे लाडू झालेले आहे.
15 दिवस हे सहज टिकतात. अगदी डब्यात भरून ठेवायचे, पण डब्यात भरण्याआधीच हे लाडू संपून जातील, इतके हे लाडू टेस्टी झालेले आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचे आणि एकदम न चुकता प्रमाणबद्ध हे लाडू तयार होतात. तर ह्या सोप्या पद्धतीचे लाडू तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.